सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. सासवड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 सासवडमध्ये मोठ्या उत्साहात पार पडत असताना कुठेतरी सर्वच राजकीय पक्षाकडून मोठी ताकद नगरपरिषद आपल्या ताब्यामध्ये आली पाहिजे या दृष्टिकोनातून लावली जात आहे. परंतु सासवड नगरपालिकेच्या दृष्टिकोनातून विचार केला तर सासवड नगर परिषद ही देशामध्ये कुठेतरी एक आरोग्य असेल, स्वच्छता असेल, यामध्ये देशामध्ये त्याला पुरस्कार भेटलेला आहे. जवळपास 12 कोटीचं बक्षीस या नगरपालिकेला मिळालेलं आहे. परंतु परिस्थिती काय बोलते सासवड नगरपालिकेच्या संदर्भात बोलायचं झालं तर शिवसेना शिंदे गटाचे प्रभाग क्रमांक 5चे उमेदवार मंदार विजय गिरमे आपल्याबरोबर आहेत. सासवड नगर परिषद काय आहे, त्या सासवड नगर परिषदेची जी कामं झालेली आहेत ती कुठल्या प्रकारे झालेली आहेत, पाठीमागच्या काळामध्ये काय घडलं गेलेलं आहे आणि पुढचं व्हिजन काय आहे, आपल्याबरोबर मंदार विजय गिरमे आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही सासवड नगर परिषदेमध्ये प्रभाग क्रमांक 5मधून उभे आहात. काय वाटतं तुम्हाला या इलेक्शनमध्ये सर्वच राजकीय पक्षांनी, म्हणजे त्यामध्ये भारतीय जनता पार्टी व्हर्सेस शिवसेना शिंदे गटाची मुख्य लढत या ठिकाणी होणार आहे. तुम्ही शिंदे गटाचे उमेदवार आहात. सासवड नगर परिषदेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
निश्चितपणे मागच्या अनेक काळात ज्या पद्धतीने सासवड नगरपालिका विशिष्ट लोकांच्या ताब्यात असल्यानंतर नगरपालिकेच्या गावठाणात आणि परिसरात कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी डेव्हलपमेंट झालेली दिसत नाही आणि लोकांच्या मनातला कौल सध्या तुम्ही फिरल्यावर तुमच्या लक्षात येईल की सगळे लोक शिवसेनेबरोबर आहेत, राहतील. आता हे जे सांगतायत की BJP BJP, तर मुळात हे BJPचे आहेत का नाही ह्याबद्दलसुद्धा अनेक लोकांच्या मनात त्या ठिकाणी शंका आहे. आणि कुणीतरी झोपेतनं उठायचं आणि एखाद्या पक्षात जायचं आणि मग मी BJPचा आहे वगैरे वगैरे आणि मग त्या गोष्टी करायच्या, असं ते एका दिवसात होत नाही. ही तत्वांची विचारांची लढाई, ती विचारांनी लढली गेली पाहिजेत आणि निश्चितपणे सासवडमधल्या लोकांनी त्या ठिकाणी ती मनाव घेतली असं या ठिकाणी वातावरण निश्चितपणे आहे.
सासवड नगर परिषदेच्या माध्यमातून मुख्य समस्या आहे ती तुमच्या सांडपाणी व्यवस्था जी आहे ती पूर्ण तुमच्या शहरामध्ये आणि जी काय वाढीव हद्द आहे त्या ठिकाणी डिस्टर्ब आहे, म्हणजे कुठेतरी तुटलेली फुटलेली, याच्या माध्यमातून पुरंदर हवेलीचे आमदार विजयबापू शिवतारे यांच्या माध्यमातून जो निधी आला होता त्या निधीच्या संदर्भात कुठंतरी मागच्या एका सभेमध्ये मी ऐकलं की तो निधी वापरला जात नाही किंवा तो निधी वेगळ्या योग्य रीतीने हाताळला नाही आणि त्यामुळं कामकाज रखडलं, असं तुम्हाला काय वाटतं?
निश्चितपणे नगरविकास खात्याचा नगरोत्थानचा निधी बापूंच्या माध्यमातून सासवडमध्ये आला आहे. काही निधी वापरला न गेल्यामुळे माघारी देखील गेला आहे. त्याच्यामागे अनेक कारणं आहेत आणि ड्रेनेजचा तर फार मोठा प्रश्न सासवडमध्ये आहे. आमच्या प्रभागाच्या बाबतीत बोलायचं झालं तर संपूर्ण गावचं जे ड्रेनेजचं पाणी येतं किंवा जी घाण येते ती निश्चितपणे इथं चौखंडे आळीत त्या ठिकाणी नदीच्या बाजूला पंप हाऊस आहे, ड्रेनेज हाऊस आहे, त्या ठिकाणी ते सगळं घाण येते, तेच पाणी नदीत सोडलं गेलं आहे. तुम्ही जाऊन बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की सगळे ड्रेनेज त्या ठिकाणी उघडे आहे, सगळी घाणच त्या ठिकाणी, अनेक मच्छर त्या ठिकाणी तयार होत आहेत आणि रोगराई सासवडमध्ये पसरते. मला निश्चितपणे विनंती करायची आहे मागील प्रस्थापितांना की अशा पद्धतीने त्या ठिकाणी आमची पिळवणूक करू नका, कारण ज्यावेळेस त्या ठिकाणी मच्छर वगैरे जास्त झाले तर जी काही साथ रोगराईची येते ती निश्चितपणे आमच्या घरापासनं किंवा आमच्या वार्डापासनं किंवा आमच्या भागापासनं त्याची सुरुवात होती. मलेरिया असेल, डेंग्यू असेल, व्हायरल असेल, निश्चितपणे आमच्या भागात प्रत्येक माणूस त्या ठिकाणी मधल्या काळात आजारी होता आणि कुठंतरी ते ड्रेनेज झाकलं गेलं पाहिजे किंवा तिथनं शिफ्ट केलं पाहिजे ह्या मताचा मी माणूस आहे. कारण सुरुवातीच्या काळात ज्यावेळेस गाव छोटं होतं त्यावेळेस ते ठीक होतं, एका कोपऱ्यात होतं, परंतु आता गाव विस्तारलं आहे आणि ती सगळीच घाण जर या ठिकाणी येत असेल तर आम्हाला निश्चितपणे ते या ठिकाणाहून दुसरीकडे कसं शिफ्ट करता येईल ह्याच्यासाठी आमचा आग्रही त्या ठिकाणी भूमिका राहील आणि ती निश्चितपणे भविष्यात आम्ही सभागृहामध्ये त्या पद्धतीने मांडू.
पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात 146 कोटीची योजना माननीय आमदार विजयबापू शिवतारे यांच्या माध्यमातून सासवड नगर परिषदेसाठी मंजूर झाली, परंतु कुठंतरी त्याची श्रेयवादाची लढाई किंवा काही ज्या गोष्टी तुम्हाला त्या ह्याच्यामध्ये तुम्ही काम करता, तुम्हाला काय वाटतं की ह्या योजनेबद्दल, ही योजना कधी चालू होईल आणि त्याचा फायदा किती लोकांना होईल?
निश्चितपणे भविष्यात सत्ता ही शिवसेनेकडे आली त्यानंतर हा जो काही निधी पडला आहे किंवा ह्या ज्या काही गोष्टी आज सासवडमध्ये येऊ घातल्यात त्या निश्चितपणे पार पडतील आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून, बापूंच्या माध्यमातून जो निधी सासवडमध्ये पडला आहे तो योग्य रीतीने वापरून सासवडची डेव्हलपमेंट त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आजही आपण ड्रेनेज, पाणी आणि ह्याच विषयावर रस्त्यांवर भांडतोय. माझं म्हणणं आहे त्याच्या पलीकडं जाऊन सासवडचा विकास झाला पाहिजे, कारण भविष्यात एअरपोर्ट येऊ घातलं आहे आणि सासवड हे मुख्य शहर म्हणून त्या ठिकाणी भविष्यात पाहिलं जाईल. तर त्याच पद्धतीने सासवडचा चेहरा मोहरा बदलायचं काम शिंदेसाहेबांच्या, नामदार विजयबापू शिवतारे यांच्या माध्यमातून केलं जाईल. आणि आमचे मार्गदर्शक ममताताई देखील त्या ठिकाणी बारकाईने लक्ष घालून आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या गोष्टी निश्चितपणे होतील असा मला विश्वास आहे.
सासवडमध्ये जे मेन आपलं जे अंजीर आणि सीताफळ एक कुठेतरी त्याला इंटरनॅशनल मार्केट आहे, परंतु सासवडमध्ये कुठेतरी शेतकरी आजूबाजूच्या गावचे जे फळं वगैरे घेऊन येतात किंवा भाजीपाला घेऊन येतात त्यांच्यासाठी काही मार्केटची योजना नाही आहे. कुठेतरी मार्केट सतत बदललं जाते, चिखलामधनं ते शेतकरी जात आहेत, कुठेतरी ते इन्सिडेंट त्या ठिकाणी कितीतरी शेतकरी घसरून पडले, कुणाचे हात मोडले, कुणाचे पाय मोडले. या मार्केटच्या संदर्भात तुमचं काय धोरण आहे?
निश्चितपणे सत्ता नसल्यामुळं अनेक गोष्टीला त्या ठिकाणी अडचणींना सामोरं जावं लागतं आहे. परंतु मी शेतकरी बांधवांना विनंती करतो की तुम्ही जरी सासवडचे असाल, सासवडच्या बाहेरचे असाल, तुमचं मतदान असेल नसेल तरी त्या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी लक्ष घाला. निश्चितपणे सत्ता बदल झाली तर ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी मार्गी लागतील, हे सगळे प्रॉब्लेम्स त्या ठिकाणी सोडवले जातील, हा विश्वास मला नामदार विजयबापू शिवतारे यांच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हा सगळ्यांना द्यायला आवडेल.
काही दिवसामध्ये हे पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ आपल्या तालुक्यामध्ये येऊ घातलं आहे आणि कुठंतरी फुरसुंगी उरुळी देवाची असेल, सासवड असेल, जेजुरी असेल किंवा एक महानगरपालिका करण्याचं एक व्हिजन तुमच्या पक्षातर्फे किंवा आमदार बापूंच्या मार्फत तुम्ही ठेवताय. सासवडमध्ये ज्या भौगोलिक सुविधा आहेत त्याच्यामध्ये PMT असतील, ST stand असेल, PMTला महिलांना कुठेतरी शौचालय नाही, कुठेतरी त्यांना त्या गोष्टी फ्रेश व्हायचं असेल तर कुठल्याच प्रकारची योजना कुठल्याच मार्केटमध्ये नाही आहे. तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
सगळ्यात मोठं आश्चर्य ह्याच गोष्टीचं आहे की भारतातली सगळ्यात स्वच्छ नगरपालिका किंवा एक नंबरची नगरपालिका म्हणून सासवडकडं त्या ठिकाणी बक्षीस आहे. पण तुमच्याच माध्यमातून किंवा आम्ही फिरत असताना किंवा शेतकऱ्यांच्या मतदारांच्या लक्षात येतं कुठं शौचालयाची वगैरे व्यवस्था नाही किंवा काय नाही, स्वच्छता हा प्रकार आणि कसं बक्षीस दिलं हा खरं तर शंकेचा विषय आहे. आणि हे मी म्हणण्यापेक्षा लोकांच्यात कुजबूज आहे की निश्चितपणे हे झालं कसं. आता घडलं असेल, मिळालं बक्षीस, आनंद आहे, त्याचं दुःख व्हायचं काही कारण नाही. परंतु बक्षीस जर एक नंबरचे मिळाले तर शहरसुद्धा एक नंबरचंच झालं पाहिजे ह्या मताचा मी माणूस आहे. परंतु निश्चितपणे बापूंच्या माध्यमातून ज्या पद्धतीने ग्रामीण भागात तालुक्यातले रस्ते असतील, एअरपोर्टचा विषय असेल, अगदी तुमची प्रशासकीय बिल्डिंग असेल किंवा सासवडमध्ये आत्ता आमच्या वार्डात पडलेला निधी असेल, सासवडमध्ये अनेक ठिकाणी नगरोत्थानची झालेली कामं असतील, अनेक रस्ते असतील, त्या ठिकाणी मग आमच्या भैरवा मंदिरपासले ब्लॉक्स असतील, अगदी आमच्या राजाभाऊ शिंदेच्या दारातला रस्ता असेल, सावित्रीबाई मंदिरापासला रस्ता असेल, अगदी बहिरमपुरा चौकातले रस्ते असतील, अगदी गिरम्याळीतला रस्ता असेल, चौखंडाळीतला रस्ता असेल, हे सगळ्या गोष्टी बापूंच्या माध्यमातून त्या ठिकाणी मागच्या काही काळात झालेल्या आहेत. भविष्यात ज्या पद्धतीने बापूंनी तालुक्यात महाराष्ट्र शासनाचा निधी आणला, केंद्र शासनाचा निधी आणला, त्याच पद्धतीने त्या ठिकाणी सासवडमध्ये आमदार शिंदेसाहेबांच्या बापूंच्या मार्गदर्शनाखाली ते काम होईल असा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तर वाटतोच, परंतु आता फिरत असताना सर्वसामान्य लोकांना देखील तसं वाटू लागलं आहे. कारण ज्या गोष्टी तालुक्यात घडल्यात त्या गोष्टी सासवडमध्ये सुद्धा डेव्हलपमेंटच्या घडल्या पाहिजेत अशी लोकांच्यात कुजबूज आहे, ही वस्तुस्थिती आहे.
आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सचिन सुरेशराव भोंगळे हे तरुण आहेत. कुठेतरी एक सर्वसामान्य कुटुंबातला चेहरा म्हणून नगरपालिकेसाठी बापूंनी पुढं आणलाय. त्यांच्याबद्दल तुमचं मत काय?
निश्चितपणे अनेक वेळा पक्षातनं बाहेरच्या लोकातून बापूंच्याच घरातला एखादा उमेदवार असावा अशाही देखील काही लोकांनी त्या ठिकाणी मागणी करण्याचा प्रयत्न केला, परंतु बापूंनी त्या ठिकाणी स्पष्ट सांगितलं की मी कार्यकर्त्याच्या जीवावरती मोठा झालेला माणूस आहे आणि शिवसेना पक्षात ह्या गोष्टी चालत नाहीत की हा झाला की तो घरातला, मग नातू, मग पंतू वगैरे वगैरे. परंतु शिवसेना एकमेव पक्ष असा आहे की जो कार्यकर्त्याला त्या ठिकाणी न्याय देतो. गल्लीपासून दिल्लीपर्यंत ह्या गोष्टी फक्त शिवसेनेतच घडू शकतात. एका सामान्य कार्यकर्त्याला न्याय द्यायची भूमिका बापूंनी त्या ठिकाणी घेतली, पक्षाने घेतली, ह्याचा निश्चितपणे आमच्यासारखा सामान्य कार्यकर्ता त्याचं स्वागतच करतो, कारण हे फक्त शिवसेनेतच घडू शकतं, बाकीच्या ठिकाणी घडताना आपल्याला दिसत नाही.
शेवटी तुम्हाला मी शेवटचा प्रश्न विचारतो. तुम्ही तुमचं जे नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने तुमचा जो अजेंडा आहे किंवा ज्या तुम्ही पुढचे प्रयोजन करून ठेवले आणि मतदारांना तुम्ही काय आव्हान करता?
मी मतदारांना एवढंच आव्हान करतो की हे जे इलेक्शन आहे हे विकासाच्या मुद्द्यावर लढलं गेलं पाहिजे, कारण आपल्या मुलांच्या फ्युचरचा, आपल्या घरातल्या महिलांच्या सुरक्षेचा, आपल्या सगळ्यांच्या डेव्हलपमेंटचा या दृष्टीनं ते पाहिलं पाहिजेत. क्षणिक काही गोष्टींकडं पाहता किंवा कुणी काय म्हणतंय ह्यापेक्षा कोण काय करतंय ह्याला जास्त महत्त्व दिलं पाहिजे. बापू आमदार आहेत, एकनाथ शिंदे साहेब त्या ठिकाणी नगरविकास खात्याचे मंत्री आहेत आणि निश्चितपणे बापूंची शिंदेसाहेबांची मैत्री ही जगजाहीर आहे आणि जर आमदार आपले असतील, नगरपालिका आपली असेल आणि शिंदेसाहेब नगरविकास खात्याचे मंत्री आपले असतील तर निश्चितपणे निधीची कमतरता भविष्यात सासवडमध्ये पडणार नाही. अनेक लोकांचे प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागतील. सगळ्यात मोठे प्रश्न म्हणजे मला असं वाटतं की महिलांच्या सुरक्षेचा बी विषय त्या ठिकाणी प्रामुख्याने घेतला गेला पाहिजे, कारण काही गोष्टी मागच्या काळात घडल्यात त्या भविष्यात घडल्या नाही पाहिजेत. स्वच्छतेचा विषय तर होईलच, कारण ती तर काळाची गरज आहे. ड्रेनेजच्या पाण्याचा, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटलाच पाहिजे, कारण त्या गोष्टीवर किती दिवस इलेक्शन लढणार हाही खरं तर विचार करण्यासारखा विषय. परंतु भविष्यात एक आदर्श सासवड, सुंदर सासवड आणि ज्या सासवडकरांचा किंवा ज्या सासवडचा तुम्हा आम्हा सर्वांना अभिमान आहे, स्वाभिमान आहे, ज्या सासवडला छत्रपतींचा इतिहास आहे, ज्या सासवडला अगदी पेशव्यांचा इतिहास आहे, ज्या सासवडला फुल्यांचा, अगदी संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ह्या भूमीत जो काही संतांचा विचार ह्या ठिकाणी रुजला आहे, निश्चितपणे त्यांना शोभेल असं सासवड या ठिकाणी व्हावं अशी आमच्या सर्वांची इच्छा आहे. कुठलाही स्वार्थ न ठेवता निश्चितपणे समाजकारण करणारे आम्ही मंडळी आहोत. कुणीही सांगू शकत नाही की कुणाच्या एक रुपयाला देखील आजपर्यंत आम्ही त्या ठिकाणी हात लावला आहे. आम्ही 20 वर्ष राजकारणात, समाजकारणात काम करतो, परंतु लोकांचं काम कसं होईल, लोकांना अडीअडचणीतून बाहेर कसं काढता येईल, एखाद्याला मदत कशी होईल, हीच शिकवण त्या ठिकाणी शिवसेनेने आणि बापूने आम्हाला दिली आणि ती निश्चितपणे आम्ही पाळतोय. भविष्यात त्यासाठी निश्चितपणे आम्ही प्रयत्न करू.
धन्यवाद. आपल्याबरोबर प्रभाग क्रमांक 5चे उमेदवार मंदार विजय गिरमे आपल्याबरोबर होते. सासवड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक बिगुल मोठ्या उत्साहात पार पडते आणि एक कुठेतरी सक्षम लोकशाही, सक्षम सासवड बळकट करण्यासाठी कुठेतरी योग्य उमेदवार निवडून आले पाहिजेत, हीच अपेक्षा आमची बी आहे आणि सर्वसामान्य जनतेची बी आहे, मतदारांची आहे. आम्ही चॅनलच्या माध्यमातून एकच आव्हान करतो की सासवड नगरपालिका असेल किंवा एवाना, ज्या मतदारांनी लोकशाहीच्या स्तंभाच्या अनुषंगाने लोकशाही बळकट करण्यासाठी कुठेतरी चांगल्या उमेदवारांना मतदान केलं पाहिजे आणि तो मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. धन्यवाद. आपण पाहतात सह्याद्री न्यूज नेटवर्क. आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.